वाढती बेरोजगारी, वाढती महागाई, इंधन दरवाढ, ईडी अशा अनेक समस्यांच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या विरोधात सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने महागाईची होळी पेटवून बोंबाबोंब करण्यात आली. यावेळी बॉक्सवर विविध समस्यांचे स्टिकर लावून गौऱ्यांच्या माध्यमातून सदरची होळी पेटवण्यात आली. दरम्यान याबाबत शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी केंद्र सरकारवर टीका करताना महागाईची होळी केल्याचे सांगितले. यावेळी भीमाशंकर टेकाळे, सिद्धाराम चाकोते, माजी नगरसेवक विनोद भोसले, डी ब्लॉक अध्यक्ष देविदास गायकवाड, काँग्रेस युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, तिरुपती परकीपंडा, जितू वाडेकर, सुभाष वाघमारे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
करायचं काय? अरे मोदी सरकारचं करायचं काय? जनतेची लूट करणाऱ्या मोदी सरकारच्या नावाने, अरे जोरात जरा हा करा की. जनतेची लूट करणाऱ्या मोदी सरकारच्या नावाने, मोदी सरकारच्या नावाने, लोकांना रोजगार न देणाऱ्या मोदी सरकारच्या नावाने, 50 खोके सरकारच्या नावाने, 50 खोके सरकारच्या नावाने, ईडीचा गैरवापर करणाऱ्या मोदी सरकारच्या नावाने, युवकांना जनतेची लूट करणाऱ्या खोके सरकारच्या नावाने, जीएसटीच्या नावाने लूट करणाऱ्या मोदी सरकारच्या नावाने, घोटाळे करून देशाची लूट करणाऱ्या भाजपच्या नावाने, शेतकऱ्यांना हमी भाव न देणार भाजपच्या नावाने, गॅस, पेट्रोल, डिझेलचे दरवाढ करणाऱ्या मोदी सरकारच्या नावाने, महागाई वाढवणाऱ्या मोदी सरकारच्या नावाने, ईडीचा गैरवापर करणाऱ्या मोदी सरकारच्या नावाने, 50 खोके सरकारच्या नावाने, 50 खोके सरकारच्या नावाने, महिलांना इन वापरून देणाऱ्या मोदी सरकारच्या नावाने, जनतेची लूट. भाजप सरकारच्या नावाने, मोदी सरकारच्या नावाने.
हे बापरे, डेंजर काम केलं. मध्ये मोदी सरकारने अनेक लोकांना आश्वासन दिले. शेतकऱ्याची हमी भाव असेल, पेट्रोल महागाई असेल, डिझेल महागाई असेल, युवकांना नोकऱ्या देणं, बेरोजगारी असेल, अशा सर्व आम्ही ह्या ठिकाणी मोदी सरकारने जी घोषणा दिली त्याची ह्या ठिकाणी होळी केलेली आहे. होळी त्योहार करताना ज्याप्रमाणे रावणाचं धन दिलं जातं, त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी होळीमार्फत ज्या मोदी सरकारने लोकांना हमी दिली, त्या हमी न केल्यामुळे त्याची ह्या ठिकाणी होळी केलेली आहे. त्यामुळे होळीच्या संदेशातून त्यांची ह्या ठिकाणी आज होळी झालेली आहे.